नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर अपडेट अशी आहे की तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल माझी लाडकी बहीण या योजनेसाठी, तर अत्यंत आणि आनंदाची अशी बातमी तुमच्यासाठी आणली आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर जो फॉर्म दिसत आहे तो ऑफलाईन फॉर्म आहे. ऑफलाईन म्हणजे तुम्ही हा फॉर्म भरायचा आणि तुमच्या जवळच्या संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा अंगणवाडीमध्ये सबमिट करायचा, म्हणजे तिथं जमा करायचा. तर हा फॉर्म अतिशय साधा आणि सोपा आहे भरण्यासाठी, अजिबात तुम्हाला असं काही वेगळं काही असे मेहनत घ्यावी लागणार नाही आहे. ओके, तर आपण पाहून घेऊ हा फॉर्म नेमकं कसा आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे, महिलेचं पूर्ण नाव भरायचं आहे, लग्नाच्या पूर्वीचं नाव भरायचं आहे, लग्नानंतरचं नाव भरायचं आहे. आलं लक्षात? अगदी सोपं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे, अर्जदाराचा तुमचा पूर्ण पत्ता, पत्ता कोणता जो अधिवास प्रमाणपत्रावर असेल किंवा तुमच्या आधार कार्डवर असेल किंवा तुम्ही जे काय अधिवास प्रमाणपत्राचा जो पुरावा किंवा जो जो कागद तुम्ही सबमिट करणार आहात डॉक्युमेंट, त्याच्यावर जो पत्ता आहे तो इथं टाकायचा. ओके, त्याच्यानंतर तुमच्या जन्माचं ठिकाण जे काय असेल ते, गाव, तुमची ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, हां त्यानुसार. ओके, नंतर पिनकोड, तुमच्या गावाचा पिनकोड टाकायचा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो बँकेला संलग्न केलेला असावा असाच टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पैसे जमा झाल्यावर मेसेज येईल. ओके, ठीक आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा, एकदम बरोबर टाका, त्यात चूक होता कामा नये. त्यानंतर पुढे एक तुम्हाला सात नंबरला एक प्रश्न विचारला आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? जर खरंच घेत असाल तर हो म्हणा किंवा नाही म्हणा, आणि घेत असाल तर इथं किती रुपये तुम्ही हे करताय, तुम्हाला मिळत आहे ते इथं मेन्शन करा, इथं लिहा. त्यानंतर तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात का निराधार आहात. ओके, इथं अजून एक ऑप्शन पाहिजे होता सहा नंबरला की से म्हणजे अविवाहित, तर तुम्ही इथं लिहू शकता अविवाहित. इथं जरी तुम्हाला ऑप्शन दिसत नसला तरी तुम्ही तिथं मेन्शन करू शकता. म्हणजे कालचं जे बदल आले आहेत की अविवा अविवाहित मुलीसुद्धा इथे फॉर्म भरू शकता. ओके, तर विवाहित स्थितीबद्दल झालं. पुढचा प्रश्न आहे अर्जदाराचे खातं असलेल्या बँकेचा तपशील. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं एस बी आयची शाखा आहे, ओके, तर तुमचं पूर्ण नाव बँकेच्या पासबुकवर जे असेल ते, बँकेचा खाते क्रमांक अगदी बरोबर दहा वेळा चेक करा. नंतर I F S C code, म्हणजे suppose S B I N O triple O triple zero असं काहीतरी असेल तुमच्या शाखेचा पुढं क्रमांक, तो टाकायचा. तुमच्या पासबुकवर I F S C code mention असतो, व्यवस्थित पहा.
त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे, आधार क्रमांक तुमच्या बँक खात्याला जोडलेला आहे का नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तो चेक करून घ्या आणि नसेल तर बँकेच्या खात्याला आधार क्रमांक कनेक्ट करा. त्यानंतर तुम्ही नारी शक्ती प्रकार म्हणून अकरावा प्रश्न पाहता इथं, तर याच्यात ऑप्शन आहेत अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला. माझ्या मते याचा अर्थ असा आहे की तुम्ही हा जो फॉर्म आहे तुम्ही कुठं सबमिट करणार आहात, तर एकदा तुम्ही पण कन्फर्म करून घ्या. पण माझ्या मते इथं जिथं तुम्ही हा फॉर्म सबमिट करणार आहात ते इथे टिकमार्क करायचा आहे. ओके, बरं. आता पुन्हा याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच कोणकोणती कागदपत्रे इथं सादर करायची आहेत. आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, हमीपत्र, हमीपत्र आता आपण खाली पाहणारच आहोत, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. ओके, इथं त्यांनी दिलं आहे अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये सबमिट करण्यात यावा. ओके, हे महत्त्वाचं आहे. नंतर आता हमीपत्र, आता कुणाला हमीपत्र माहीत नसेल तर त्यांनी इथं पहा, तर इथं आहे मी घोषित करते की बा माझं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाही आहे. ओके, माझ्या सद कुटुंबातील कुठल्याही सदस्य टॅक्स भरत नाही, आयकर भरत नाही आहे, किंवा मी सरकारी कर्मचारी नाही आहे, किंवा कॉन्ट्रॅक्टमध्ये सुद्धा सरकारमध्ये काम करत नाही आहे, किंवा मी दीड हजारपेक्षा जास्त रकमेच्या कुठल्याही योजनेचा भाग घेत लाभ घेत नाही आहे, मी आमदार खासदार नाही आहे, मी बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचा अध्यक्ष संचालक मंडळ कोणा कोणीच नाही आहे, पाच पाच एकरपेक्षा जास्त जमीन नाही आहे, किंवा चार चाकी वाहन नाही आहे ट्रॅक्टर वगळून, हे महत्त्वाचं आहे. ओके, म्हणजे हे एक हमीपत्र आहे. इथं तुम्हाला तुमची सही करायची आहे की बा मी जी मे माहिती मेन्शन केलेली आहे ती अगदी खरी आहे. आणि इथं खाली काय व्हॉट्सअप वगैरे तुम्हाला कळवण्यात येईल असं तसं त्यांनी सांगितलं आहे. एकदा तुमचा अर्ज सबमिट झाल्यानंतर पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा तुम्हाला ते पाठवण्यात येईल. तर पुढं दिलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन फॉर्म यशस्वीरित्या दाखल करण्यात आला आहे. सदरचा नोंदणी क्रमांक, तर हा नोंदणी क्रमांक घेतल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तिथं जिथं सबमिट करताना तिथं हा क्रमांक घ्याच आणि ज्या व्यक्तीकडे तुम्ही सबमिट करत आहात हा फॉर्म त्याची इथं सही घ्या. ओके, हां, तर ही एक नवीन अपडेट होती तुमच्यासाठी. तर याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ओके, आणि अजून एक गोष्ट तुमच्यासाठी आणली आहे.
शासनाने एक ॲप्लिकेशन आणलं आहे नारी शक्ती दूत नावाचं. इथं तुम्ही पाहू शकता की हे ॲप्लिकेशन इथं मेन्शन केलेलं आहे या नावाने. ओके, ठीक आहे. तर या नावाने ॲप्लिकेशन आहे. हे सर्च केलं की हे ॲप्लिकेशन ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही डाउनलोड केल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करूयात आपण. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट करू शकता, डन म्हणायचं. त्यानंतर तुमचा इथं Aadhaar card, mobile number submit करायचा. मोबाईल नंबर सबमिट केल्यानंतर लॉग इन करायचं आणि पुढे ज्या ज्या गोष्टी विचारतील ते ते तिथे टाकत जायचं. या संदर्भात मी नवीन व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता जर ऑफलाईन भरायचं नसेल तर. ओके, आणि घाई करू नका, अजून बरेच दिवस मुदत आहे. घाई गडबडीमध्ये फॉर्म भरतानंतर चूक होईल, नंतर लक्षात येईल. त्यापेक्षा सगळ्या गोष्टी शांत चित्ताने करा, मगच फॉर्म भरा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, तुमच्या मैत्रिणींमध्ये ज्यांना ही माहिती अद्याप माहिती नाही आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.